नमस्कार मित्रांनो, एका गावात अर्जुन नावाचा एक मुलगा राहत होता. अर्जुन अभ्यासात खूप हुशार होता आणि सर्वजण त्याच्या बुद्धिमत्तेचे, कुशाग्र बुद्धिमत्तेचे कौतुक करत होते. तथापि अर्जुनाची एक मोठी कमतरता होती. तो त्याचा वेळ हुशारीने वापरत नव्हता. तो त्याचा बहुतेक वेळ मित्रासोबत खेळण्यात, मोबाईल गेम खेळण्यात आणि फालतू गप्पा मारण्यात घालवत असे. त्याच्या पालकांनी त्याला वेळेचे मूल्य समजावून सांगण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, परंतु अर्जुन ते समजू शकला नाही. तो नेहमीच विचार करत असे, माझ्याकडे भरपूर वेळ आहे, मी नंतर सर्व काही करेन, आता मला मजा करू दे. एके दिवशी शाळेत वार्षिक परीक्षेचा निकाल लागला. यावेळी अर्जुनचे गुण खूपच कमी होते, अपेक्षेपेक्षा खूपच कमी. जे अर्जुनचे त्याचे शिक्षक कौतुक करायचे, तो अर्जुन आता निराश झाला होता. त्याचे मित्रही त्याच्यापासून दूर जाऊ लागले. घरी परतताना अर्जुनला त्याचे पालक निराशेने त्याचे रिपोर्ट कार्ड पाहत असल्याचे दिस दिसले. अर्जुनला स्वतःवर राग आला, पण त्याला त्याची सवय कशी बदलावी हे कळत नव्हते. त्या रात्री अर्जुन त्याच्या आजोबाकडे गेला, जो गावातील सर्वात शहाणा आणि आदरणीय वडील होता. त्याच्या शेजारी बसून अर्जुनने त्याची समस्या सांगितली. आजोबा, मी एक चांगला विद्यार्थी असूनही यावर्षी मी कसा नापास झालो हे मला समजत नाही. आजोबा हसले आणि म्हणाले, बेटा, समस्या ही नाही की तू चांगला विद्यार्थी नाहीस. समस्या अशी आहे की तू वेळेला गृहीत धरलेस. वेळ मौल्यवान आहे. जर तुम्ही त्याचा योग्य वापर केला तर तुम्हाला यश मिळते, पण जर तुम्ही तो वाया घालवला तर तो तुम्हाला मागे ठेवतो. अर्जुनने आश्चर्याने विचारले, पण आजोबा, वेळ नेहमीच असतो नाही का? मी नंतर सर्व काही करू शकतो. आजोबा गंभीर झाले आणि म्हणाले, नाही बेटा, वेळ हा नदीच्या वाहत्या पाण्यासारखा असतो. जे गेले ते कधीच परत येत नाही. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो जी तुम्हाला वेळेचे मूल्य समजण्यास मदत करेल. आजोबांनी सुरुवात केली. खूप वर्षापूर्वी विक्रम नावाचा एक शक्तिशाली राजा होता. त्याच्याकडे अफाट श संपत्ती, भव्य राजवाडा आणि असंख्य नोकर होते. पण त्यालाही वेळ वाया घालवण्याची सवय होती. तो उशिरा उठायचा, दरबारात जाण्याऐवजी मित्रासोबत वेळ घालवायचा आणि प्रत्येक काम उद्यापर्यंत पुढे ढकलायचा. एके दिवशी एक ऋषी त्याच्या दरबारात आले आणि म्हणाले, राजा, तुमच्याकडे सर्व काही आहे, पण तुम्ही तुमचा सर्वात मौल्यवान वस्तू वेळ वाया घालवत आहात. जर तुम्ही त्याचा योग्य वापर केला नाही तर तुम्हाला एक दिवस पश्चाताप होईल. राजा हसला आणि म्हणाला, माझ्याकडे भरपूर वेळ आहे. मी जे काही करायचे ते करू शकतो. ऋषींनी इशारा दिला, वेळेला हलकेत घेऊ नका. ते महान राजांनाही नष्ट करू शकते. पण राजाने ऐकले नाही. वर्षे उलटली. राजा म्हातारा झाला. त्याची तब्येत बिघडली. त्याचे सैन्य कमी होऊ लागले आणि त्याने लोकांचा विश्वास गमावला. मग राजाला समजले की तो निरुपयोगी गोष्टीमध्ये आपला वेळ वाया घालवत आहे. तो ऋषींना शोधत गेला, पण तो कुठेही सापडला नाही. आता राजाला पश्चाताप झाला, पण खूप उशीर झाला होता. त्याला कळले की खरा खजिना वेळ आहे. ही गोष्ट ऐकून अर्जुन विचारात पडला. पहिल्यांदाच त्याला जाणवले की त्याने किती मौल्यवान वेळ वाया घालवला आहे. त्याने विचारले, आजोबा, मी अजूनही माझे जीवन बदलू शकतो का? आजोबा हसले आणि म्हणाले, अगदी बेटा, काळाचे चक्र कधीच थांबत नाही. जर तुम्ही आजपासून वेळेचा सुज्ञपणे वापर करायला सुरुवात केली, तर तुम्हाला यश मिळण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. पण लक्षात ठेवा, आज जे करू शकता ते उद्यासाठी पुढे ढकलू नका. त्या दिवसापासून अर्जुनने आपला वेळ सुज्ञपणे वापरण्याचा संकल्प केला. त्याने एक दिनचर्या तयार केली. त्याने प्रत्येक कामासाठी एक वेळ निश्चित केली. तो सकाळी लवकर उठू लागला. त्याने अभ्यासावर लक्ष केंद्रित केले आणि अनावश्यक गोष्टी टाळल्या. हळूहळू त्याच्या कठोर परिश्रमाचे सकारात्मक परिणाम मिळू लागले. त्याच्या पुढच्या परीक्षेत तो त्याच्या वर्गात पहिला आला. त्यानंतर तो एक यशस्वी व्यापारी बनला आणि त्याच्या जीवनशैलीने सर्वांना प्रेरित केले. तर हा व्हिडिओ बोलताना माझ्याकडून काही चूक झालेली असेल तर मी आपली सर्वांची माफी मागतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.